नमस्कार, मी Nikhil Kokate, public city news मध्ये आपले स्वागत. मी आता दीक्षाभूमीमध्ये 69वा धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता दीक्षाभूमीवर बघतोय, मोठ्या प्रमाणात दीक्षाभूमीवर गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि अभिवादन करण्यासाठी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळत आहे.
सुरेंद्र सरदार
आमदार डॉक्टर नितीन राऊत यांच्या मार्फत हे बौद्ध अनुयायांसाठी जेवणाची भोजनदान सुविधा केलेली आहे. अशा प्रकारे आपण लाईव्ह बघतोय गर्दी.
संकल्प सामाजिक संघटनेचे अध्यक्ष माननीय नितीन राऊत साहेब यांच्या संकल्पनेतून भव्य भोजनाचा कार्यक्रम गेले 30 ते 40 वर्ष झाले या ठिकाणी सुरू आहे. तरी सर्वांनी भोजनाचा लाभ घ्यायचा आहे. रांगेमध्ये येऊन सर्वांनी भोजनाचा लाभ घ्यायचा आहे. कोणी ढकलाढकली करायची नाही. एका व्यक्तीला एकच पत्रावळी दिल्या जाते. कोणी दुसऱ्यासाठी आग्रह करायचा नाही. जेवण झाल्यानंतर आपल्याजवळ पत्रावळी हे डस्टबिनमध्ये टाकायची आहे, कचरा कुंडीत टाकायची आहे, इतरत्र कुठे सोडायची नाही. सर्वांनी रांगेत भोजनाचा लाभ घ्यायचा आहे. संकल्प सामाजिक संघटनेचे अध्यक्ष माननीय नितीन राऊत साहेब यांच्या संकल्पनेतून भव्य भोजनाची व्यवस्था गेली 30 ते 40 वर्षापासून अगणित चालू आहे. सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. चला समोर, ज्यांनी पत्रावळी घेतली त्यांनी तिथे थांबायचं नाही, चालत राहायचं आहे. रांगेत यायचं आहे सर्वांनी. चला समोर, ज्यांनी पत्रावळी घेतली त्यांनी चालत राहा, रस्त्यात थांबू नका.
संकल्प सामाजिक संस्थेच्या वतीने मागे गेले अनेक वर्षापासून माननीय डॉक्टर नितीन राऊत यांच्या संकल्प सामाजिक संस्थेच्या वतीने.
बोला ना, तुम्ही बोला ना, काय पाहिजे, नाव सांगा.
अस्मिता सांगोडे हे ज्या ठिकाणी आहेत, कृपया त्यांचे नातेवाईक संकल्प कार्यालयाच्या जवळ त्यांची वाट पाहत आहे. कृपया त्यांना विनंती आहे की त्यांचे नातेवाईक वाट पाहत आहे, त्यांनी संकल्प कार्यालयाच्याकडे येऊन भेट देण्यात यावी.
अरे तुम्ही सांगा फक्त, असं जेवणाचं कुणामार्फत आहे ते सांगा. हा, कुणामार्फत आहे ते सांगा फक्त, सांगा त्या कुणामार्फत आहे.
संकल्प सामाजिक संस्थेच्या वतीने मागे गेली अनेक वर्षापासून डॉक्टर नितीनजी राऊत, आमदार उत्तर नागपूर यांच्या संकल्पनेवर आधारित संकल्प सामाजिक संस्थेच्या वतीने आपले सुरुची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कृपया आपण त्याचा स्वाद मात्र नक्कीच घ्यावा. आपणास विनंती आहे की आपल्या हातातील पात्र जे आहे ते डस्टबिन मध्येच टाकण्यात यावं. महानगरपालिकेच्या वतीने आजूबाजूला डस्टबिनची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तरी कृपया आपणास विनंती आहे की डस्टबिनचा वापर करण्यात यावा आणि त्या ठिकाणी आपल्या हातातील पात्र जे आहे ते टाकण्यात यावं. संकल्प सामाजिक संस्थेच्या वतीने माननीय डॉक्टर नितीनजी राऊत यांच्या संकल्पनेवर आधारित संकल्प सामाजिक संस्थेच्या वतीने मागील गेल्या अनेक वर्षापासून आपली सुरुची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे, तरी आपण त्याचा आनंद घेण्यात यावा. आपल्या हातातील पात्र जे आहे, आजूबाजूला असलेले डस्टबिन जे आहे त्या डस्टबिन मध्येच टाकण्यात यावं अशी आपणा सर्वांना आग्रहाची विनंती.
आपण बघतो दीक्षाभूमीवर अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ही गर्दी पाहायला मिळत आहे. कुठून आलाय आजी?
गिरोली, गिरोली, गिरोलीहून, गिरोली, गिरोली, गिरोली. हा, मंदा चक्र नारायण, मंदा चक्र नारायण.
कधी आला तुम्ही?
आज आलो सकाळी. नाही, दर्शन दर्शन माझं आहे.
अशा प्रकारे आपण बघतोय जे वयस्कर आहेत ते बौद्ध अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत.
जय भीम, जय भीम सर, पुण्याहून.
अभिवादन करण्यासाठी.
Yes.
अशा प्रकारे आपण पाहतोय लांबून लांबून भीमसैनिक, बौद्ध अनुयायी दर्शन अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहतोय. जय भीम.
तर अशा प्रकारे आपण बघतोय लाईव्ह दर्शनाचे म्हणजे अभिवादन करण्यासाठी दीक्षाभूमीमध्ये भीमाने महिला मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठून आले काका?
वर्धा जिल्हा.
कधी आले?
सकाळी निघालो 6 वाजता.
लाईनला किती वेळ झाला?
लाईनला अर्धा एक घंटा झाला.
अर्ध्या घंटा.
हा.
अभिवादन करण्यासाठी.
हा?
अभिवादन करण्यासाठी.
अभिवादन करा.
आपण पाहतोय अशा प्रकारे भीमसैनिकांची गर्दी पाहायला मिळायला लागली.
सुनील ढाकरगे जालना.
आता किती वेळ लागेल तुम्हाला?
अजून एक घंटा लागेल.
अच्छा, तरी पण थांबले लाईन.
हा हा, भरपूर इच्छा, दरवर्षीप्रमाणे येत असतो मी.
अच्छा, दरवर्षी येतात.
हा, दरवर्षी येतो. हा.
तर अशा प्रकारे आपण पाहतोय भीमसैनिक मोठ्या प्रमाणातून जे वरिष्ठ लहानपणापासून ते मोठ्यापर्यंत येत असतात. कुठून आलात काकू?
हा?
कोणत्या गावावरून?
आम्ही नागपूरवरूनच आलो आहे, मंडळ विहारामधनं. हो.
तर अशा प्रकारे आपण पाहतोय नागपूर स्थानिक पण अभिवादन करण्यासाठी जात असतात. अशा प्रकारे आपल्याला गर्दी पाहायला मिळते.
प्रज्ञानंद वासनिक, राहणार तिरोडा, हे जिथे कुठं असतील पोलीस पेंडालचे यावे, तुमचे वडील तुमची वाट पाहून राहिले.
आपण पाहिलं तर पोलीस सुरक्षा पूर्णपणे नियंत्रणात घेऊन भीमसैनिक अभिवादन करण्यासाठी जात आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशा प्रकारे गर्दी दीक्षाभूमीवर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण पाहतोय मुख्यद्वार. तर अशा प्रकारे दीक्षाभूमीवर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे आपल्याला. हा दीक्षाभूमीचा मेन गेट आहे आणि इथून दर्शनासाठी भीमसैनिक भीमानी जात असतात.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे.
पूर्ण सुविधा करण्यात आली आहे आणि आपण पाहतोय अशा प्रकारे दीक्षाभूमीच्या आवारामध्ये गर्दी आणि अभिवादन करूनच जाणार असं भीमसैनिक भीमानी सांगत असतात. अशा प्रकारे आपल्याला गर्दी पाहायला मिळते. कुठून आले?
नागपूर.
नागपूर. अच्छा, स्थानिक लोक पण इथं आले आहेत.
नितीन गवळी जालना. नितीन गवळी जालना, तुम्ही जिथे कुठे केंद्र आंबेडकर कॉलेज गेट समोर
गोंदिया, भंडारा, भंडारा. हा?
अभिवादन केलं का?
वाट बघत आहे.
हो, केला.
नितीन गवळी जालना.
पाहतोय अशा प्रकारे इतर कुठून आले काका?
आम्ही वर्धा.
वर्धा.
वर्धे हा.
कधी आले?
आज सकाळीच.
अभिवादन झालं का?
नाही, आता बस निघालो होतो आम्ही.
अच्छा, आता लाईन खूप लागली लाईन.
हो, पण आता जावंच लागेल.
अच्छा.
काहून का ज्या ज्या कार्यक्रमाला आपण आलेलो आहोत आणि आपण बुद्धाचे अनुयायी असल्यामुळे आपल्याला जाणं आवश्यकच आहे.
आंबेडकर कॉलेज.
आणि मग काही टाइम हो आपल्याला घेणे आवश्यक आहे ना दर्शन.
अच्छा अच्छा, बरोबर. ऊन असो काय असो, आपल्याला अभिवादन करणं गरजेचं आहे, बरोबर.
काही असो.
अच्छा, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण बघतोय जे वरिष्ठ असतात हा?
चॅनलचं नाव काय? तुम्ही जिथे कुठे असाल, आंबेडकर गेट सहयोग केंद्र आहे, तिथे तुमचे मित्र तुमची वाट बघत आहे.
अशा प्रकारे आपण पाहतोय की दीक्षाभूमीवर गर्दी पाहायला मिळत आहे. तर दूरदूरून भीमसैनिक बौद्ध अनुयायी येत असतात दर्शनासाठी. बाबा, कुठून आले? कुठून आले? कोणत्या गावाहून आले?
अमरावती.
अमरावतीहून आले. अभिवादन झालं का?
हा?
अभिवादन केलं का?
हो.
झालं? कधी आले होते?
मी काल आलो होतो.
अच्छा, झालं. आता कशी सुविधा कशा आहेत तिथे?
चांगली आहे.
चांगली आहे. अच्छा, किती वय आहे तुमचं?
हा, माझं वय 87, 87, 87.
अच्छा, तरी पण दीक्षा किती वर्षापासून येतात?
हा.
किती वर्षापासून येतात दीक्षा?
आता काय सांगावं ते किती वर्ष राहील ते माणूस.
नाही, म्हणजे तुम्ही किती वर्षापासून येता असं म्हणा.
मी दरवर्षापासून तिथं पहिले समजतापासून आहो.
तिन्ही गोरवरच्या
मी नागपूर.
तुमच्यासारखे तुमच्यासारखे वयस्कर लोक कमी येतात.
लवकर त्यांच्या संपर्क साधा.
नाही नाही, वयस्कर नाहीच मायावाली.
तिन्ही गोरवरच्या भगिनींनी
मग आता येत कंटिन्यू येत आहे?
हो.
त्यांच्या व्हॅनपुढे साधा.
दरवर्षी येतो मी.
त्यांची गाडी निघणार आहे.
अच्छा, मग आता बाकी लोकांना काय सांगणार तुम्ही?
तिन्ही घोरवड, तिन्ही घोरवडच्या
आता चांगला झाला, आपलं काय आहे ते सांगा तर.
उपस्थित राहावे.
आता दर्शन केलं सगळं, तिकडे खापरीला गेलतो, सगळं केलं, इकडे दर्शन झालं, आता घराकडे चाललो आम्ही.
हा हा. अच्छा, सुविधा वगैरे सगळे आहे, जेवण वगैरे सगळं मिळतंय, पाणी वगैरे?
हो हो.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. तर अशा प्रकारे वयस्कर नागरिक येत असतात भीमसैनिक अभिवादन करण्यासाठी. तर आपण पाहतो ही गर्दी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते.
सुरेखा माहुरे, सुरेखा माहुरे ताई, तुम्ही जिथे कोणी असाल, सहयोग केंद्र आंबेडकर गेट समोर संपर्क साधा.
पब्लिक सिटी तर आपण अशा प्रकारे पाहतोय लाईव्ह दृश्य पाहतोय या लाईव्ह वर.
दीपक घोले सेलू, दीपक घोले सेलू, तुम्ही जिथे कोणी असाल, सहयोग केंद्र आंबेडकर
कुठून आले? कुठून आले?
शिरसगाव कोर्टेहून आलेलो आहोत. शिरसगाव कोर्टे तिथून दीक्षाभूमी पाहण्यासाठी आलो.
हा हा
खास करून बाबूला आणलेला आहे, पोराला आणलं.
हा हा. बौद्धाचा म्हणजे विचार, आंबेडकरचे विचार त्याला कळाले पाहिजे, त्याच्यामुळे त्याला घेऊन आले.
हो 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 हा?
बौद्धांचे विचार त्याला कळाले पाहिजे, आंबेडकरी चळवळ.
हो, आम्ही आंबेडकरी जाऊ.
अच्छा, म्हणजे झालं का? अभिवादन केलं का?
हो, नाही, आता झालो, नुकतंच आगमन झालेलं आहे.
अच्छा अच्छा. आता खूप गर्दी, लाईन लागली एक दोन किलोमीटर.
हो, अंदर जायचं आहे ना दीक्षाभूमी, तरी जायची इच्छा आहे.
लाईन खूप आहे ना पण. अच्छा, बघा, हे असे भीमसैनिक आहे. तर आपण पाहतोय अभिवादन करण्यासाठी. कुठून आले काका? कुठून आले?
सहयोग केंद्र आंबेडकर कॉलेज समोर तुमची
तर अशा प्रकारे आपण पाहतोय अभिवादन करण्यासाठी येत असतात गर्दी. आजी, कुठून आलात?
हा?
कुठून आलात? कोणत्या गाव?
खामगाव.
खामगाव. झालं का दर्शन? झालं का अभिवादन?
नाही, आता जायचं आहे.
लाईन खूप लागली ना आता.
मग आमचं दर्शन होणार की नाही?
थांबणार का एवढं?
हा?
1-2 किलोमीटर लाईन आहे.
मग 1-2 किलोमीटर काही काही आमचा इलाज करा, म्हणजे शॉर्टकट मध्ये पटापट.
अभिजित तांडेकर, अभिजित तांडेकर,
पण आता तुम्हाला तुम्ही समजा बाबासाहेबांचे विचार, त्यांचे विचार घेण्यासाठी इथं आला तर तो लाईनला म्हणजे तुम्ही तुम्हाला म्हणजे फास्ट पाहिजे दर्शन का म्हणजे असं नियमानुसार?
हा हा. नाही, लाईन लावू आम्ही.
अभिजित तांडेकर
आम्ही लाईन लावू, पण जरा काळजीने दर्शन व्हायला पाहिजे आमचं, नाही तर मग आम्ही तिथंच बसे राहायचं का?
अच्छा अच्छा. सिटी सिटी साठी वेगळं पाहिजे सुविधा काहीतरी.
काळजी घ्या जरा आमची तुम्ही, लवकर पटापट येत मला.
हा, नाही नाही, काळजी घेतील ना तुमची.
हो.
तर अशा प्रकारे वयस्कर आजी आले आहेत. किती वय तुमचं?
माझं वय 65 आहे.
अच्छा, म्हणजे किती वर्षापासून येतात दीक्षाभूमी?
हा?
किती वर्षापासून येतात दीक्षाभूमी?
मला बरेच झाले 5, म्हणजे आधी याची मी मधा सोडून दिला, आता 5-6 वर्ष झाले आली नव्हती, आज आली पहिल्यांदा.
अच्छा, इथं आल्यावर काय वाटतंय?
इथं आल्यावर प्रसन्न वाटते, शांत, एकदम प्रसन्न.
शांत. अच्छा, आता इथून काय घेऊन जाणार?
हा?
काय घेऊन जाणार?
आता काय घेऊन जाणार? बाबासाहेबांचा आशीर्वाद घेऊन जाणार आणि बाबासाहेबांचं कार्य पुढे न्या.
विचार गावामध्ये सांगणार काय असं उतरलं पाहिजे,
सांगणार, सांगणार, गावामध्ये नेहमी विचार सांगते.
आंबेडकरी चळवळीत उतरलं पाहिजे समाजात, असं उतरलं पाहिजे, तरुण पिढीने उतरलं पाहिजे ना.
आंबेडकरी चळवळी चालू आहेत आणि करायला पाहिजे. तरुण पिढीनं काळजीपूर्वक करायला पाहिजे.
नाही दीक्षाभूमी RSSच्या ताब्यात आहे, याच्यात आपले काही लोक हे करेना.
आता तरुण पिढी तुमची आहे, तुम्ही लोकांनी.
आणि आम्ही तर करतोय आमचं काम, आम्ही समाजापर्यंत पोहोचायचं काम करतो, पण तुम्ही एक संदेश दिला पाहिजे की आपले लोक समितीवर पाहिजे.
हा, बरोबर. हा,
दीक्षाभूमीची परिस्थिती काय होती मध्ये बिकट होती.
मध्ये मध्ये मालूम होती दीक्षाभूमीची परिस्थिती, पण आमच्या वयस्कर व्यक्ती काही करू शकत नाही ना, तुम्ही करू शकता, ते तुम्ही करसाल.
हा, इथं फक्त
नाही नाही नाही, ते तुम्ही करू शकता, ते आम्ही नाही करू शकत.
जय भीम. हा बरोबर.
बरोबर आहे, आम्ही फक्त तुमच्या पाठीमागे राहू.
नाही पण तुम्ही मार्गदर्शन करू शकता ना.
हो,
जसं आता तरुण पिढीला काय सांगणार?
तरुण पिढीला हेच सांगणार की बाबा आपल्या बाबासाहेबांचे कार्य समोर न्या आणि पुढे न्या.
असं
काय चळवळीला पुढे घ्या,
म्हणजे जिवंत राहिलं पाहिजे कुठेतरी चळवळ.
मी जिवंत राहिली पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही सोबतच आहे?
बस दर्शनासाठी आलो आहे.
अच्छा अच्छा, काय कुठून आले तुम्ही?
आम्ही एकाच गावातून आलो आम्ही.
सोबतच आले.
हो.
अच्छा, आता दर्शनाला चालले, आता चालले अभिवादन करण्यासाठी आता.
हा? हो, अभिवादन करण्यासाठी आलो.
अच्छा, ठीक. तर अशा प्रकारे हो, जय भीम. तर आपण पाहतोय अशा प्रकारे दीक्षाभूमीवर नागरिक येत असतात भीमानुयायी आणि अशा प्रकारे एक ते एक प्रेरणा घेऊन जात असतात. तर अशा प्रकारे आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय आणि जे लोक येतात दीक्षाभूमीवर ते म्हणजे महाराष्ट्रातून बाहेर देशातून दीक्षाभूमीला दर्शन अभिवादन बाबासाहेबांना करण्यासाठी येत असतात. तर आपण हे लाईव्हच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतोय. तर आता इकडे जर पाहिलं तर बुकचे स्टॉल लागले. कुठून आले काका? कोणत्या गावावर आले? कोणत्या गावावर?
धानोरा, अकोला जिल्हा.
अच्छा, झालं अभिवादन केलं का?
नाही चाललो आता.
चाललाय, गर्दी खूप,
हा, गर्दी खूप आहे.
आता लाईन लागली 1 किलोमीटर, कसं करणार अभिवादन?
हा, लाईन मध्ये लागून शांततापूर्वक जाऊ.
लाईनवर अच्छा, टाइम लागेल ना?
लागेल ना, वेळ लागेल.
अच्छा, हे असे सच्चे भीमसैनिक आहे आणि अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि किती गर्दी असली तरी अभिवादन करून जाणार. कुठून आले? कोणत्या गावात?
आदिलाबाद. आदिलाबाद.
अच्छा, हो काय? झालं का आधी अभिवादन झालं का?
नाही नाही, आता अंदर जाऊन राहिले.
आता आले.
हो,
लाईन तर खूप लागली.
लागू द्या ना, काही हरकत नाही, दिवसभर बी उभे राहू.
अच्छा, हे असे सच्चा भीमसैनिक आहे. कमी कुठून आले?
वर्धा.
नाव काय तुमचं?
हर्षकुमार कानिंदे.
झालं का अभिवादन?
आता चालले आता.
चालले आता.
हो, हे माझा भाऊ आहे लहान, आदिलाबाद.
भाऊ भाऊ दोघं येतात. किती वर्षापासून येत आहे?
हॅलो.
किती वर्षापासून येतात?
जवळपास मी लहान लहान असतापासून, 5-6 वर्ष असतापासून.
अच्छा, इथं आल्यावर कसं वाटतंय?
एकदम छान वाटते.
एकदम म्हणजे खूप खूप अति आनंद वाटतो.
तुमची वाट पाहत आहे पोलीस पेंडॉलमध्ये.
जसं की आमचं हे दुसरं जीवन आहे जे बाबासाहेबांनी आम्हाला दिलेली खूप मोठी त्याग करून त्याने देण आहे आमच्यासाठी.
अच्छा.
इथे तर येणेच आहे. जो माणूस इथे येत नाही त्याची लाईफ व्यर्थ आहे.
आता इथून काय घेऊन जाणार?
काय बाबासाहेबांना काय दिलं आपल्याला?
विचार, विचार, प्रेरणा.
बाबासाहेबांचे छान विचार, ते विचारच आपण समोर नेऊ.
समाजात तुम्ही एक समाज म्हणजे समाजात जागृत करता का? एक समाजात एक जागा झालं पाहिजे. आता तरुण पिढी याच्यात काय?
हो, बिलकुल.
आता तरुण पिढीला कळलं पाहिजे दीक्षाभूमी काय आहे.
बिलकुल कळाली पाहिजे. त्यांना जागरूक करण्याचं जे काम आहे आपण केलंच पाहिजे, तरच तरुण पिढी समोर येऊन बोलू शकते, त्यांची फाईट त्याने काही करू शकते.
आता मध्ये दीक्षाभूमीची परिस्थिती बिकट होती. दीक्षाभूमीची परिस्थिती मध्ये बिकट होती.
म्हणजे
परिस्थिती खूप बिकट होती.
हो, बिकट होती, पण मी बी ऐकलो.
नागपूरच्या उपासक उपासकांनी सर्व नागपूरच्या उपासक आणि उपासकांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे.
अच्छा.
तुम्ही जे बोलले.
हो, नाही नाही, केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
दीक्षाभूमी वाचली
केलंच पाहिजे, बिलकुल केलं पाहिजे.
हो, केलं पाहिजे.
तुम्हाला वाटतंय? हा, दीक्षाभूमी आंबेडकरच्या ताब्यात यायला पाहिजे असं वाटतंय?
हो, आमच्या ताब्यात.
आपल्या ताब्यात यायला पाहिजे.
हो, हे आले पाहिजे आणि महाबोधी
घ्यायला पाहिजे, त्याच्यावर आपलाच अधिकार असला पाहिजे.
महाराष्ट्रातले भीमसैनिक फक्त ह्याला येतात, आपल्या धम्मदीक्षाच्या दिवशी येतात. मग हे सगळं महाराष्ट्र का पेटत नाही?
भेटते, भेटते, कशाला जसं आता महाबोधी मुक्ती आंदोलन जे आहे ते सुद्धा आपल्या ताब्यात आले पाहिजे.
पेटल, वेळ येईल.
त्याच्या सुद्धा संघर्ष चालू आहे, ते होईलच, यात काही शंका नाही.
होईल, होईल, जागरूक होईल, आपले बी लोक होईल, जागरूक व्हायलाही पाहिजे.
आम्ही आमच्या मार्फत समाजापर्यंत पोहोचवायचं काम करतोय.
धन्यवाद, तुम्ही पोहोचावं लागेल त्याच्याबद्दल धन्यवाद. जय भीम.
तुमच्या मार्फत जे प्रयत्न करायला लागले त्याच्याबद्दल खूप अभिवादन आणि असंच कार्य तुम्ही करा अशी आशा ठेवू. बरं.
तर अशा प्रकारे आपण पाहतोय की दीक्षाभूमीवर लांबून आले आणि दीक्षाभूमी खरंच वाचली पाहिजे यासाठी पण समाज मार्गदर्शन करत असते. तरी आपण पाहतोय आपल्या चॅनलच्या पब्लिक सिटी न्यूज चॅनलच्या माध्यमातून.
तर हे पाहताय लाखोच्या संख्येने भीमसैनिक दीक्षाभूमीमध्ये येत आहेत. तर या अशा प्रकारे एक गर्दी पाहायला मिळते. कुठून आले काका? कुठून आले?
हा
कुठून आले?
हा,
बोला बोला.
मी नागपूरवरूनच आलेलो आहे.
अच्छा, अभिवादन झालं?
हा,
अभिवादन झालं का?
काय म्हटलं?
अभिवादन केलं का म्हटलं?
नाही, आता अभिवादन करायला चाललो आहे.
अच्छा, दीक्षाभूमीचे म्हणजे रोज येतात?
हा,
रोजच येतात त्याच्यामुळे काही हे नाही.
नाही, आज महत्वाचा दिवस आहे.
अच्छा, 14 ऑक्टोबरला पण महत्वाचं.
कसा आज महत्वाचा दिवस म्हणजे काय, को इन्सिडेंट होत. आजचा दिवस कसा होता, ज्यावेळेस बाबासाहेबांनी दीक्षा दिली आणि घेतली त्यावेळेस अनायसे दसरा होता आणि त्या दिवशी 14 ऑक्टोबर होत, तर तो कोइन्सिडेंट होता.
हा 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 हा. अच्छा अच्छा, म्हणजे नागपूरचे लोक 14 ऑक्टोबरला पण येतात.
आता लोकांना समज काय आहे, दसरा दसरा म्हटलंय की धम्मचक्र प्रवर्तन दिन, पण प्रत्यक्षात दसरा म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिन नाही. 14 ऑक्टोबर 1956 ला बाबासाहेबांनी इथं दीक्षा दिली होती 5 लाख लोकांना आणि त्यांनी स्वतः दीक्षा घेतली होती.
हा हा.
तर तो 14 ऑक्टोबर लोकांच्या लक्षात राहत नाही.
नाही नाही,
आता काही लोकांच्या लक्षात राहते, पण ते आता दोन्ही काम होते बा, बरेचसे लोक बाहेरून लोक येतात ना, म्हणून आनंद वाटते लोकांना.
बाहेरून लोक येतात, त्यांना आनंद वाटतोय.
इथं कसल्याही प्रकारची कमी नाही, खाण्यापिण्यापासून राहण्यापिण्यापर्यंत सगळी व्यवस्था असते.
म्हणजे नागपूरचे जे भीमानी आहेत ते सहकार्य करतात सगळ्यांना.
प्रॉपर नागपूरचे लोक दसऱ्याच्या दिवशी फार कमी येतात.
नाही, पण हे जे बाहेरून भीमानी आहेत त्यांना सहकार्य करतात नागपूरकर.
हा, पुरेपुरा कोऑपरेट जेवढे.
भोजनदान म्हणा, पाणी, सगळ्या सुविधा करतात.
हा हा, बिस्किट
सरकार जे करत नाही ते सुविधा भीमसैनिक करतात नागपूर.
हा भीमसैनिक करतात. हा, भीमसैनिकाचं सगळं आहे काय दान असते, श्रमदानही असते आणि आपल्या यथा इच्छेने जे काही करायचं आहे ते कॉन्ट्रीब्युट करून लोकांना बिस्किट म्हणा, तुम्ही जेवण म्हणा, काही मसाले भात म्हणा, हे वगैरे याचे वाटप करतात.
प्रत्येक विभागातून पैसे जमा करून ते सुविधा करतात.
हा, कोणाकडून नाही, आमदार खासदाराकडून पैसे घेतले जात नाही किंवा धनाढ्य बलाढ्य वस्तीकडून नाही, तुमच्या आमच्याकडून हे सगळं पैसे गोळा करणे.
नाही नाही. अच्छा, समाज.
आणि जे श्रद्धालू आहेत ते बिलकुल देतात, आवर्जून देतात, कारण त्यांना कळते की बाहेरून कानाकोपऱ्यातून येणाऱ्या लोकांना बिचारे उपाशी तापाशी येतात, काय जीवन थोडी घेऊन येणार आहे.
मला सांगा, महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका हे जेवण अन्नदान नाही करू शकत का?
महानगरपालिकेने हे करायला पाहिजे, पण आता आम्ही वर्षानुवर्षे पाहत आहोत. आता मी 67 वर्षाचा झालेलो आहे, आम्ही एकही वर्ष असं सोडत नाही.
पण नियमाने पाहिलं तर महानगरपालिकेचं काम आहे.
महानगरपालिकेचं काम आहे, पण ते करत नाही. ते लोक काय करतात, पक्षबाजी करतात, पक्षबाजी करतात.
हा हा.
ते पक्षाचा प्रश्नच नाही.
हा जो कार्यक्रम आहे हा निष्पक्ष आहे. हा काँग्रेस पक्ष आहे, बीजेपी आहे का राष्ट्रवादी आहे याचं काही देणं घेणं नाही, पण हे पक्षपाती करतात त्याच्यामुळे देत नाही.
मी एका पक्षाचं पाहिले फक्त जेवण भोजन करणे, एक आमदार फक्त आता सध्या आहे जागेवर.
कोण? नितीन राऊत,
हा, एक आमदार आहे फक्त, तेच एक आमदार आहे, बाकी का दिसत नाही?
बरोबर. हो,
का नाही दिसत?
कारण अजूनपर्यंत जे समाजातला हे आहे कास्टिझम अजूनपर्यंत गेलेला नाहीये,
नितीन राऊत
हा, पण एकच आमदार दरवर्षी तो भोजनदान करतो,
फक्त मतापोटी. हा,
हा तो आमदार
का करतो मला सांगा.
कारण
नव्हते तेव्हापासून करतात.
पॅन्थर चळवळीतला तेव्हा म्हणतो, स्वतः म्हणतात आम्ही पॅन्थर आहे, भीम सैनिक आहे, आम्ही चळवळीतले माणसं
हा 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 बस.
तो कसा आहे, चळवळीतला माणूस आहे नितीन राऊत, उत्तर नागपूरचे आमदार राहिलेले माणूस आहेत ते, आणि त्यांना माहित आहे, ज्ञान आहे बाबासाहेब काय आहेत, समाज काय आहे, त्यामुळं ते आवर्जून आमदार राहो अथवा नको राहो, आम्ही आज आमदार नाही आहो, नाही राहू, पण आमची आत्मता बाबासाहेब आमचा आदर्श आहे, त्याच्यामुळे आम्ही कधी सदैव बाबासाहेबांसाठी जे नाही ते द्यायचं आम्ही करू आणि सदैव मराठला करत आहोत.
आहे. हे महत्वाचं.
श्वास आमचा बाबासाहेब आहे, श्वास आमचा बाबासाहेब आहे, श्वास आम्ही त्याच्यामुळे घेतो, जगतो त्याच्यामुळे, मरतो त्याच्यामुळे. श्वास आमचा बाबासाहेब आहे. ज्या कदाचित आमच्या जवळ जेव्हा केव्हा येईल, आम्ही जेव्हा बनू तेव्हा आम्ही बी अशी सोय करू.
आता जे म्हणजे एक मुद्दा खरा आहे, एक मेन मुद्दा आहे की आताच्या जे तरुण पिढी दीक्षाभूमी माहित नाही लोकांना, हे खरं सांगायचं म्हणजे आताच्या पिढीला, आता जे तरुण पिढी यांना दीक्षाभूमी माहिती होण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
हा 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 त्याला कारण दीक्षाभूमी माहित नाही असं म्हटल्याने चालणार नाही, माहिती आहे.
नाही नाही, तसं नाही, यांना माहिती करण्यासाठी काय करावं लागेल हे महत्वाचं.
हा हा माहिती करण्यासाठी
हा हा ते माहिती करण्यासाठी हा
त्यांना माहिती आहे पण त्यांना महत्व माहित नाही त्यांना.
आजकाल मुलं दीक्षाभूमीवर यायला टाळतात, नवीन पिढी.
हा.
हे आम्हाला माहित आहे बाबासाहेबांचा इतिहास, आमचे जे पूर्वज काय करत होते म्हणून त्याच्यामुळे आम्ही येतो. पण आजच्या पिढीला बिलकुल मोबाईल मध्ये व्यस्त झाले आहेत, ते मोबाईल मध्ये त्याच्या त्यांना पूर्ण वेळ देत आहेत.
झालेलं आहे.
बाबासाहेब तथागत गौतम बुद्धांनी काय केलं समाज हितासाठी, समाजासाठी, आपल्यासाठी ते विसरले आहेत आजकालची नवीन पिढी. त्याच्यामुळे त्यांना सतर्कते जागृत करणं हे आमचं कर्तव्य असेल. याच्यानंतर आम्ही प्रत्येका घरी जाऊ जाऊ मुलांना सांगू सांगू दीक्षाभूमी, चैत्यभूमी, बाबासाहेबांचे महत्व, तथागताचे महत्व हे सर्वांना आम्ही आत्मसात करू आणि आम्ही तसा परिश्रम घेऊ.